उपस्थित तसा या माझ्या लाडक्या बहिणींचा महासागर इथं उसळलेला आहे. इकडेही आहे, तिकडेही आहे, नजर पोचत नाही तिकडेही आहे. आणि आता पण बसेसमधून इकडे बसेसची रांग लागलेली आहे. खरं म्हणजे हे चित्र पाहिल्यानंतर खऱ्या अर्थाने या सरकारचं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा निर्णय घेतल्याचं एक आपला भाऊ म्हणून एक समाधान वाटतंय, एक आनंद होतो आहे. रक्षाबंधनानंतर दोन दिवसांनी रत्नागिरीतल्या मी बहिणींना आपल्या सगळ्या भेटण्याचा आनंद मला झालेला आहे आणि म्हणून आपल्याशी संवाद साधताना एक वेगळा आनंद इथं जाणवतोय. आता मला आमच्या आदितीताई तटकरे सांगत होत्या, प्रचंड असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद सगळ्या लोकांमध्ये पाहतोय आपण. एक कोटीपेक्षा जास्त माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात दोन महिन्याचे तीन तीन हजार रुपये जमा झाले. तुमच्या खात्यात पैसे जमा झालेत का? तुमच्या खात्यात पैसे जमा झाले तर हात वर करा. किती लोकांचे पैसे जमा झाले? अरे वा, भरपूर लोकांच्या खात्यात पैसे जमा झाले, पण काही लोकांचे हात खाली आहेत, त्यांचे देखील खात्यामध्ये पैसे जमा होणार, होणार म्हणजे होणार. आणि या महिन्यात मिळाले नाही तर पुढच्या महिन्यामध्ये जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर याचे तीन इन्स्टॉलमेंट तुमच्या खात्यात जमा होतील. अशा प्रकारची तजवीज सरकारने केलेला आहे. आणि म्हणून तीन हजाराच्या जागेवर साडेचार हजार रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. मी माझ्या आईला देखील काटकसर करताना पाहिलेलं आहे. म्हणजे आईसोबत माझी बायको देखील काटकसर करताना मी पाहिलंय आणि त्यावेळची परिस्थिती पाहिलेली आहे की आणि त्यावेळेस खऱ्या अर्थाने आज आपण जर कधी आपल्याकडे अधिकार प्राप्त झाले, जर आपल्याकडे काहीतरी देण्याची संधी आली तर त्या माझ्या बहिणीला पहिलं दिलं पाहिजे अशी भावना ठेवून ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण आणलेली आहे. काही लोक म्हणतात की आता ही योजना चुनावी जुमला आहे, ही योजना फसवी आहे, ही योजना बंद पडेल, परंतु कुणी माईचा लाल आला तरी ही योजना बंद पडणार नाही. या राज्याला मोठ्या प्रमाणावर जे काही आर्थिक ताकद वाढत जाते तशी देखील आपल्याला मी सांगतो की आपल्या उद्योग व्यापार वाढीत झाल्यानंतर फक्त आम्ही तुम्हाला दीड हजार दिले तेवढ्यावर थांबणार नाही. विरोधकांनी किती आकांड तांडव केलं तरी सुद्धा हा तुमचा भाऊ हा माहेरचा आहेरही वाढवत जाणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून फक्त या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना नाही, तर आपलं स्टार्टअप आहे, मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना आहे, आपले महिला बचत गट आहेत, अनेक योजना आहेत. या योजनांच्या माध्यमातून माझ्या या बहिणींना आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे. लखपती होणार याचे संकेत आज मिळालेले आहे.